नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत ज्या पदासाठी रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे तर त्या पदासाठीचा रिझल्ट तुम्ही कशा पद्धतीने पाहणार याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, यापूर्वी दोन तारखेला एकूण दहा संवर्गासाठी रिझल्ट प्रसिद्ध झाला होता, तर त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंगसुद्धा देण्यात आले. त्यामध्ये ग्रंथपाल पदासाठी असेल किंवा इतर पदासाठी जो निकाल लागलेला होता, वस्त्र व भांडारपाल असेल, त्या पदासाठी त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालेलं आहे. आणि कालच्या रात्रीमध्ये रात्री बाराच्या नंतर दुसऱ्या काही पदासाठी म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये दहा पदासाठीचा रिझल्ट घोषित झाला होता आणि काल रात्री अजून काही पदासाठी, त्यामध्ये औषध निर्माता अधिकारी असेल, प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, त्यानंतर रक्तपेढी असेल, या पदासाठीचा निकाल डिक्लेअर झालेला आहे. कोणकोणत्या पदासाठीचा निकाल डिक्लेअर झालेला आहे, त्यानंतर ग्रुप डीचा निकाल केव्हा डिक्लेअर होऊ शकतो आणि कशा पद्धतीने तुम्हाला निकाल चेक करणं गरजेचं आहे याची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला गुगलवरती आरोग्य विभाग अशा प्रकारचे टाईप करायचं आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर या ठिकाणी पहा, सार्वजनिक आरोग्य विभाग पहिली साईट तुम्हाला दिसेल किंवा त्या ठिकाणी तुम्हाला नोकरीची संधी अशा प्रकारचा एक ऑप्शन दिसेल. त्यावर जर तुम्ही क्लिक केलं म्हणजे नोकरीची संधी यावर जरी ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्यासमोर या ठिकाणी नवीन पेज या ठिकाणी ओपन होईल आणि या ठिकाणी नोकरीच्या संधीमध्ये तुम्हाला कोणकोणत्या विभागाचा आणि कोणकोणत्या संवर्गाचा म्हणजे कोणकोणत्या पदासाठीचा निकाल लागलेला या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, नोकरीची संधी यामध्ये तुम्हाला गट क संवर्गातील रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी पदाची अंतिम निवड यादी सूची उपसंचालक कार्यालय नागपूर मंडळाच्या अंतर्गत ही निवड यादी जाहीर झालेली आहे. या ठिकाणी पहा, दस्तावेज नावाचं एक ऑप्शन दिसते, त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचा जो रिझल्ट असेल तो रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करता येणार. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही रिझल्ट डाउनलोड करू शकता आणि प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ओपन कास्ट कॅटेगरीमध्ये जनरलसाठी कट ऑफ किती आहे तर या ठिकाणी पहा एकशे चौतीसवाला ओपन या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, त्यानंतर एकशे तीस आणि एकशे सव्वीसवाला वेटिंगवर आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी नाशिक महामंडळाची निकाल लागलेला आहे. त्यानंतर रक्तपेढी वैज्ञानिक लातूर असेल, कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अकोला असेल. त्यानंतर या ठिकाणी पहा क्षय किरण सहाय्यक पदाची सुद्धा निवड लागलेली आहे किंवा रिझल्ट लागलेला आहे, अकोला मंडळ असेल आणि औषध निर्माण अधिकारी या पदासाठीचा सुद्धा निकाल लागलेला आहे. ठाणे मंडळ असेल किंवा पुणे मंडळ असेल किंवा नाशिक मंडळ असेल, त्यानंतर नागपूर मंडळ असेल. जर तुम्हाला औषध निर्माण अधिकारी या पदासाठीचा निकाल पाहायचा असेल तर या ठिकाणी पहा दस्तावेज या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पी डी एफ या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी पहा तुम्हाला सविस्तर या ठिकाणी पी डी एफसुद्धा दिसत आहे. Selection list for पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट रिक्रुटमेंट यामध्ये पहा, फार्मासिस्ट ऑफिसर किंवा फार्मसी ऑफिसर यामध्ये जनरलसाठी या ठिकाणी मेरिट तुम्ही पाहू शकता की एकशे एकसष्ट पॉईंट ब्याऐंशी नऊ अठ्ठ्याऐंशी अशा प्रकारचा या ठिकाणी ओपनचा कट ऑफ असेल. तीन या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन आहेत, त्यानंतर दोन विद्यार्थ्यांना वेटिंग लिस्टला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत ज्या ज्या पदासाठी म्हणजे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी असेल, त्यानंतर सुतार असेल, ई सी जी तंत्रज्ञ असेल, या पदासाठीचा निकाल डिक्लेअर झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही निकाल पाहू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सर्व पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा आपण अपलोड केलेत. टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. जे काही इतर इन्फॉर्मेशन असतील ती इन्फॉर्मेशनसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड करूया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.